बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग तिसरा. भगवानराव मनात म्हणाले, ह्यांना कळत कसं नाही? हा त्यांचा राग आजचा नाही, आज तो बाहेर पडला एवढंच. वर्षानुवर्षे आपण त्यांच्यावर अन्याय करतोय, ही त्याची चीड आहे. रामाला मारल्याचं एक निमित्त आहे, तेवढंच घेऊन त्यांनी पैलवानाला बदडून काढलंय. हा त्यांचा बाहेर पडलेला असंतोष आहे. त्यांची ही जाब विचारायची पद्धत आहे. अन्यायाविरुद्ध उठलेला हा आवाज आहे. तो जर समजून घेतला नाही, समजुतीने मिटवला नाही, माणूस म्हणून त्यांना स्वीकारलं नाही तर कुणाचंच भलं होणार नाही. कधी तिकडची कधी इकडची डोकी फुटतच राहतील. एका क्षणात हे सारं भगवानरावांच्या मनातून सरसरत गेलं. त्यांनी पुन्हा सांगण्याचा प्रयत्न केला, माझं ऐका, असं काही करू नका. पण कुणीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतं. भगवानरावांचा आवाज त्यांच्या घशातच अडकला. लोक एका उन्मादात पैलवानाच्या वाड्यातून बाहेर पडले. भगवानरावही आपल्या घरी गेले. खूप अस्वस्थ होते ते. जे होते ते बरोबर नाही हे त्यांनी जाणलं होतं. त्यांनी हेही जाणलं होतं की हे चक्रीवादळापूर्वीचं भिरभिरणं आहे, ही फक्त सुरुवात आहे. वाऱ्याचं नुसतं गोल गोल फिरणं आहे, काडी कचरा कसपट घेऊन त्याला खेळवणं आहे. पण हे एवढ्यावरच थांबणार नाही. पुढे या वादळाला गती येईल, मग वादळ आपला तोल सोडेल, गोल गोल फिरत वर जाऊन आभाळाला गाठेल, आभाळाला जाब विचारील, फिरत फिरत पुढे सरकताना भूमीजवळ आपल्या अस्तित्वाचा हिशोब मागेल. उग्र रूप धारण करून असं काही तांडव करेल की गाव गुंडाळून टाकायला त्याला उशीर लागणार नाही. हे एवढ्यावरही थांबणार नाही, ते पुढच्या गावात घुसेल आणि गावामागून गाव घुसळून काढेल. कल्पनेनंच भगवानराव अस्वस्थ झाले. आता काहीतरी करायला हवं, पण काय करायचं? कुणाला सांगायचं? कुणाला समजावायचं? यांना की त्यांना? त्यांना काही समजत नव्हतं. आपण खूप लहान आहोत, एकटे आहोत, आपलं कोण ऐकणार? विचार करता करता घरातल्या सोप्यात ते एरझाऱ्या घालत राहिले. आपल्या नवऱ्याचं काहीतरी बिनसलंय, त्याशिवाय असं ते एरझाऱ्या घालणार नाहीत हे त्यांच्या बायकोनं ओळखलं.
अहो काय झालं? तिनं विचारलं, पण त्यांचं लक्ष नव्हतं. अहो, त्यांना थांबून तिनं पुन्हा विचारलं, काय झालं? कुठं काय? काही नाही. मग असा अस्वस्थपणे फिरताय का? काही नाही ग. नाही कसं? काहीतरी झालंय गावात. पैलवानाला मारलं म्हणजे वस्तीवरच्या लोकांनी, त्यासंबंधी काही झालं का? हो. तिच्यासमोर थांबून ते म्हणाले, हो झालंय, होणार आहे. काय होईल पुढं सांगता येत नाही. मला तर काळजीच लागली. पण नेमकं झालंय काय? पैलवानानं रामा धनगराला मारलं, धनगरांनी मग पैलवानाला मारलं. त्यानं गाववाले चिडलेत आणि त्यांनी एक निर्णय घेतलाय. कसला निर्णय? गाववाल्यांनी ठरवलंय गावाबाहेरच्या सगळ्या लोकांना गावबंदी करायची. म्हणजे? म्हणजे ढोर, महार, मांग, धनगर, लोहार, चांभार या कुणालाही गावातल्या कुणीही कामाला सांगायचं नाही. शेतात मेंढरं बसवू द्यायची नाहीत, भिकाऱ्यांना भीक घालायची नाही, वाळीत टाकायचं सगळ्यांना. पण का? त्यांना अद्दल घडवण्यासाठी. मग कामं कुणी करायची ते त्यांना समजायला हवं. पण एकदा डोक्यात राग घालून घेतल्यावर समजणार कसं? तरी मी सांगत होतो, पण कुणी ऐकलं नाही. पुढच्या परिणामांचा कुणी विचारच केला नाही. डोकी भडकली की विचार संपतो आणि विचार संपल्यावर सगळं संपतं. त्यांना अद्दल घडवताना अद्दल आपल्यालाही घडणार आहे हे कुणाच्या लक्षातच आलं नाही. सगळा गाव एक झाला आहे. मग आता आता काय काय होईल ते बघत राहायचं. म्हणजे उद्या शेणकूट लावायला पार्वती येणार नाही? नाही. मग शेणकूट कोण लावणार? आपण शेण उकिरड्यात टाकू ग. प्रश्न तो आणि तेवढाच नाही. प्रश्न हा आहे की जाऊ दे, किती आणि काय काय सांगणार तुला. पण एक गोष्ट नक्की, हे एवढ्यावरच थांबणार नाही. यातून तिढे वाढत जाणार आणि ते सगळ्यांनाच भोगावं लागणार. गावात, गल्लीत, घरात, दारात, चावडीसमोर एकच चर्चा, उद्यापासून गावकुसा बाहेरच्यांना गावबंदी.
तिकडे धनगरवाड्यात, महारवाड्यात, वडार वस्तीत, लोहार गल्लीत, ढोर गल्लीत ही बातमी जाऊन पोहोचली. ही सगळी वस्ती मुख्य गावाच्या बाहेर. एकाच गावाचे दोन भाग, एक स्वतःला पांढरा समजणारा आणि दुसरा काळा ठरवलेला. एक स्वातंत्र्य अनुभवणारा, स्वातंत्र्यात जगणारा, तर दुसरा गुलामीचं जगणं जगणारा. एक शोषित, दुसरा शोषक. जळवासारखा रक्त शोषून त्यावर जगणारा. मरगुबाईच्या देवळासमोर भराभरा सगळे लोक जमले. एकमेकांना बोलवत, हाळी घालत, हाताला धरून चालण्याचा आग्रह करत सगळ्यांनीच आपल्या आजूबाजूच्या लोकांना सोबत आणलं. केवळ पुरुषच नव्हे तर बायकाही जमल्या. एकच कालवा झाला. कुणाला काय झालं, सगळ्यांना कशासाठी बोलावलंय, कुणाला काहीच समजत नव्हतं. पण याच्या पाठीमागे पैलवाना मारल्याचा संबंध असावा एवढं मात्र सगळ्यांच्या लक्षात आलं होतं. सगळे जमल्यावर देवळाच्या कट्ट्यावर उभे राहून कांबळे गुरुजी सगळ्यांना शांत राहण्यासाठी हाताने खून करत म्हणाले, शांत व्हा, शांत व्हा सगळे. तशी सीताबाई म्हणाली, का हो गुरुजी, काय झालं? सगळ्यांना कशापायी गोळा केलं? सांगतो सांगतो, गुरुजी म्हणाले. तेवढ्यासाठीच सगळ्यांना बोलावलंय. झालं काय एवढं? गर्दीतून एक आवाज आला. सांगतो, गुरुजी पुढं म्हणाले. गाववाल्यांनी एक निर्णय घेतला आहे, तो तुम्हाला सांगायचा आहे, म्हणून ही तातडीची बैठक. पर झालं काय? किसन लोहारानं विचारलं. आणि कसली खुरापत काढली का काय त्यांनी? म्हटली तर खुरापत म्हटली तर आपल्याला कोंडीत पकडण्यासाठी आखणी केली त्यांनी. सापळाच लावलाय म्हणे असा. म्हणजे? सीताबाईनं विचारलं. सांगा बघू आणि काय दिवं पाजळलं ते. गाववाल्यांनी ठरवलंय गावकुसा बाहेरच्या कुणालाच कामाला सांगायचं नाही. आता? तात्या कांबळे आश्चर्यानं म्हणाला. काम कोण करणार मग त्यांची? हाग मूत शेण घाण कोण काढणार? आम्ही त्यांचा हात आहोत, हातालाच तोडून टाकल्यावर खातील काय माती? तो त्यांचा प्रश्न आहे, गुरुजी पुढं म्हणाले. पुढे ऐका. सगळ्यांनी कान टवकारले, सावध होऊन ऐकायला लागले. धनगरांना आता कुणाच्याही शेतात मेंढरं बसवायला ते सांगणार नाहीत. आता मेंढरं कुठं जातील मग?
तो आपल्या धनगरांचा प्रश्न आहे, त्यांचा नाही. पुढं ऐका, सुई दाभण विकण्यासाठी गावात यायला बंदी घातलीय आणि कुठल्या भिकाऱ्यानं गावात भीक मागायला सुद्धा जायचं नाही. हे सगळं अतीच झालंय. कॉम्रेड देसाई पुढे येऊन म्हणाले, गाव काय नुसता ह्यांचाच आहे की काय? गाव सगळ्या जाती धर्माच्या माणसांचा आहे. गावात कुठंही जायचा प्रत्येकाला हक्क आहे. तो हिरावून घेणारे हे कोण? ते कुणालाही गावात यायला रोखू शकत नाहीत. हा कायदेशीर गुन्हा आहे. होय होय, ह्यो गुन्हाच आहे आणि आम्हाला तो मान्य नाही आणि आम्ही ऐकणार बी नाही. बघूया कोण अडवतंय ते. आजच मी गावात जातो, सीताबाई म्हणाली. बघूया कोण अडवतंय ते. केळं ऐकण्याचा रोजचा धंदा आहे माझा, त्यावर पोट चालतंय माझं. गरिबांचं पोट कसं मारत्यात ते बघूयाच की. सीताबाई, जरा दमानं घ्यायला पाहिजे, असं करून चालणार नाही. कांबळे गुरुजी म्हणाले, जरा डोकं चालवून आपण काय ते ठरवायला पाहिजे. डोक्याची भाषा कुणा पुढं करायची गुरुजी? तात्या कांबळे म्हणाले, डोसकं असणाऱ्यांपुढं डोसक्याची भाषा. डोसकं असतं तर असा फतवा काढला असता का त्यांनी? वरच्या जातीत जलामल्याची लई गुरमी आहे त्यासनी. त्या गुरमीला गुरमीनंच उत्तर द्यायला पाहिजे. गुरमी उतरवायलाच पाहिजे त्यांची. तात्या कांबळेचं बरोबर आहे, कॉम्रेड म्हणाले. आंबेडकर काय म्हणतात ते लक्षात घेऊन काय करायचं ते ठरवायला पाहिजे. काय म्हणतात आंबेडकर? ते म्हणतात अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी एक व्हा. कांबळे गुरुजी म्हणाले, त्यासाठी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. सांगितल्यात ना मग आपण गप्प बसायचं नाही. वय वय, गप्प बसायचं नाही. अनेक आवाज आले तसे गुरुजी म्हणाले, बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं, पर ती लोक जास्त, आपण कमी. शिवाय गावची सत्ता त्यांच्या हातात, पाटीलकी त्यांच्या हातात, जमीन जुमला त्यांच्या हातात. आपण बोंबलून काय उपयोग? त्यापेक्षा आपण धीरानं घ्यावं. म्हणजे उपाशी पोटी टाचा घासून मरावं भाई? सीताबाई कडाडल्यासारखी म्हणाली. ते काही नाही गुरुजी, शिव जुलूम आपण सहन करायचा नाही.
सीताबाई, तुझं बरोबर आहे, पण आपली ताकद कमी आहे. त्यापेक्षा आपण डोकं चालवूया, काट्यानं काटा काढूया. त्यो कसा काढायचा? सांगतो, गुरुजी म्हणाले. 2-4 महिने आपल्यापैकी कुणी बी गावात जायचंच नाही, ना कामाला, ना काही विकायला, ना डोंबाऱ्याचा खेळ करायला, ना भीक मागायला, ना नंदीबल न्यायचं, ना सोंगवाल्यांनी सोंग न्यायची, ना धनगरांनी त्यांच्या शेतात मेंढरं बसवायची. आपण सुद्धा त्यांची नाकाबंदी करायची. त्यानं काय होईल? सीताबाईनं प्रश्न उपस्थित केला. म्हणाली, 2-4 महिना आपण नाकाबंदी केली म्हणून शान त्यांचं काय बिघडणार आहे? त्यांच्या ढुंगणाखाली बक्कळ माया आहे. ती माणसं उपाशी मरायची नाहीत. पर आपलं काय? लई लई तर 8-15 दिवस आपण तग धरू, पर पुढं काय? पुढं काय तेच तर बघूया. असं भिवून लागलीच तलवार टाकायची नाही हातातली. गुरुजी म्हणाले, प्रयत्न तरी करून बघूया. आम्हा लोकांशिवाय त्यांचं जगणं बी तसं सोपं नाही. कळू दे आपली पण किंमत. शेतातलं पीक वाढायला नुसतं ऊन वारा पाणी पुरत नाही, त्यासाठी मातीची पण गरज असते. त्याशिवाय शेतात पीक डोलत नाही. आपण माती आहोत, धूळ माती आहोत, आणि आपल्याशिवाय त्यांचं शेत शिवार पण फुलणार नाही. हे पण कळू दे त्यासनी. त्यासाठी आपल्याला धीर धरायला हवा. आपली किंमत आता आपल्यालाच वाढवली पाहिजे. बरोबर आहे गुरुजी, पर उपाशी पोटं किती दिवस गप्प बसतील? बघूया तरी. गुरुजी म्हणतात ते बरोबर आहे. कॉम्रेड म्हणाले, मी करीन व्यवस्था, ही माझी जबाबदारी. मी तुम्हाला उपाशी मरू देणार नाही. मग तर झालं. बघा, कांबळे गुरुजी म्हणाले, खरं तर कॉम्रेड गावातले, त्यांची सगळी भावकी गावात, पै पाहुणं सगळा गोतावळा तिकडचा, पण इथं ते आपल्या मदतीला आलेत. आपण त्यांना अपयश द्यायचं नाही. लढायचं, लढत राहायचं, काय होईल ते होईल. सगळ्यांना आता धीर आला, लढण्याचं बळ मिळालं. सगळे आपापल्या घरात खोपटात पालात परतले. रात्री भगवानराव कॉम्रेड देसाईंच्या घरी गेले. काय झालं, काय ठरवलं? ते लोक काय म्हणत होते हे त्यांना समजून घ्यायचं होतं. कॉम्रेडने त्यांना सगळी इत्यंभूत माहिती दिली. तसे भगवानराव म्हणाले, तुम्ही असल्यावर काळजीचं कारण नाही हो, तरी काळजी लागून राहिली होती. आपलं गाववालं आपल्या गाववाल्यावर अन्याय करतात आणि आपण काही करू शकत नाही याचं वाईट वाटतंय.
काहीतरी करायला पाहिजे. आपण सारे एका देशात, एका गावात, एकाच जमिनीवर आणि एकाच आभाळाखाली राहतोय. मग त्यांच्या जगण्याचा हक्क कुणी का हिरावून घ्यावा? खरं आहे, आपण राहू त्यांच्या पाठीशी, जमेल तशी मदत करत राहू. अवघड आहे. गाववाल्यांना चटक लागली अन्याय करण्याची. त्यांच्या जीवावर स्वतः आरामात जगण्याची सवय लागली आहे. ती कशी सुटायची? देवाधर्माच्या उच्च नीच जातीच्या नावानं सत्ता भोगणाऱ्यांना त्यांचं दुःख दिसत नाही. आपण त्यांच्यावर अन्याय करतोय असं वाटतच नाही. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्यांनाही तसं वाटत नाही. वाटायला लागलंय लागलंय, कॉम्रेड म्हणाले. मी बघून आलोय. लोकांना आता सगळं समजायला लागलंय. पुढं पुढं आणखी समजत जाईल. जशी जशी मुलं शिकतील, आपल्या पायावर उभी राहतील, गाववाल्यांच्या मदतीशिवाय त्यांनी वाढलेल्या भिकेशिवाय जगण्याचं तंत्र शिकतील, तशी ती माणसं बदलतील. त्यांना बदलावंच लागेल. आणि आता हे फार लांब राहिलेलं नाही. बस थोडा वेळ द्यावा लागेल दोघांनाही. खरं आहे तुमचं, असंच होऊ दे म्हणून भगवानराव त्यांच्या घरी गेले. पण भगवानराव अस्वस्थ होते. त्यांना काळजी लागली होती ती उद्याची. उद्यापासून एक प्रकारचं शीतयुद्ध सुरू होणार होतं. गाववाले त्यांना कामासाठी बोलवणार नाहीत एवढंच नव्हे तर ते गावात आले की त्यांना हे हकलून देणार, त्याच्या तयारीत असणार. त्यांची फजिती बघण्यासाठी, त्यातून आनंद मिळवण्यासाठी तयारीत असणार. पण ते गावात येणारच नाहीत. ते गावात आले नाहीत तर यांना यांचा अपमान वाटणार. त्यांना हकलण्यासाठी संधीच न मिळाल्यानं हे चिडणार, चरपडणार, संतापणार. पण यांना गप्पच बसावं लागणार. यांची युद्धाची खुमखुमी सपशेल आपटणार. भगवान रावांना स्वतःच जिंकल्यासारखं वाटलं. त्याच खुशीत ते झोपण्याच्या तयारीला लागले. एवढ्यात त्यांच्या मुलानं वैभवनं त्यांना विचारलं, दादा, तुमचं कोण ऐकणार आहे? कशाला या भानगडीत पडता? मी भानगडीत पडत नाही बाळा, ते म्हणाले. मी दोन्हीकडच्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न करतोय. यांना समजावून आणि त्यांना हिंमत देऊन दोघांमध्ये सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. यानं काय होणार आहे? होईल, निश्चित त्याचा उपयोग होईल. माझा विश्वास आहे बदलावर. लोक बदलतील. आज ना उद्या त्यांना बदलावंच लागेल.
आणि नाहीच बदलले तर? तर तर भगवानराव क्षणभर गोंधळले खरे, पण लागली स्वतःला सावरून त्याला म्हणाले, तुला ती गोष्ट माहीत आहे का रे? आता काय तुम्ही मला गोष्ट ऐकवत झोपवणार आहात? तो हसला, पण भगवानराव न हसता गांभीर्यानं म्हणाले, तुला गोष्ट ऐकवत झोपवणार नाही, तर झोपता झोपता तुझ्या मनात एक छानसं चित्र काढणार आहे. गोष्टीतून चित्र? होय, गोष्टीतून चित्र काढणार आहे आणि तुला ते चित्र आवडेल असं मला वाटतं. नाही आवडलं समज तर चित्र समजून घ्यायचा प्रयत्न कर. करशील ना? हो दादा. सांगा, कुठली गोष्ट? हे बघ, गोष्टीतल्या जंगलाला एकदा आग लागते. आग विझवण्यासाठी अनेक लोक आगीवर पाणी ओतत राहतात, वाळू फेकतात, माती फेकतात, पण आग विझत नाही, ती भडकतच राहते. त्याच वेळेला दोन चिमण्या आपल्या चोचीत क्षणभर पाणी घेऊन आगीच्या ज्वाळावर पाणी टाकून आग विझवण्यासाठी एरझाऱ्या घालीत राहतात. तेव्हा लोक हसतात, चिमण्यांना म्हणतात, आम्ही इथं पाण्याचा मारा करतोय तरी आग विझत नाही, ती तुमच्या चोचीतल्या थेंबर पाण्यानं कशी विझेल? बरोबर आहे त्यांचं, वैभव उत्साहानं म्हणाला. थेंबर पाण्यानं आग विझेलच कशी? चिमण्यांचे कष्ट वायाच जाणार. ते तर चिमण्यांनाही कळतं रे, पण पुढं चिमण्या काय म्हणाल्या हे महत्वाचं. काय म्हणाल्या चिमण्या? चिमण्या म्हणाल्या, आमच्या चोचीतल्या थेंबर पाण्यानं आग विझणार नाही हे खरं, पण जेव्हा या वनव्याचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा आमचं नाव आग लावणाऱ्यामध्ये नाही तर आग विझवणाऱ्यामध्ये लिहिलं जाईल. वाह, खरंच दादा, हे माझ्या लक्षातच आलं नाही. तसे भगवानराव म्हणाले, पोरा, आपण नेहमी भांडणतंटा असेल किंवा कलह, वैर गैरसमज असतील किंवा वर्ण वर्ग संघर्षातून निर्माण झालेली कोंडी असेल तेव्हा आपण ती नेहमी मिटवण्याचा प्रयत्न करावा, हे लक्षात ठेव. आपल्या वडिलांनी सांगितलेली लाख मोलाची गोष्ट वैभवच्या मनावर जणू कोरली गेली. आपले वडील त्याला खूप मोठे वाटले. त्यानं मनात ठरवलं, आपण ही चिमण्यांचा मार्ग स्वीकारायचा. तेव्हा वैभवचं वय होतं अवघ्या 15 वर्षांचं. पैलवान आणि रामा धनगराच्या निमित्तानं गावात तेढ निर्माण झाली. ते तो बघत होता. हे चुकीचं चाललंय याची जाणीवही त्याला झाली होती. आपल्याला काहीतरी करायला हवं असं वाटायला लागलं आणि तो आपल्या एका मित्राला सोबत घेऊन आपल्या धनगर मित्राला भैरवला भेटायला गेला. भैरवची अगोदरच त्यानं माफी मागितली. म्हणाला, भैरव, माफ कर. गावाच्या वतीने मी तुझी म्हणजे तुमच्या समाजाची माफी मागतो. तू का माफी मागतोस? भैरव म्हणाला, तू तर काहीच केलं नाहीस. पण मी त्याच गावात राहतो ज्या गावाने तुमच्यावर अन्याय केलाय. भैरव, आपण मुलांनीही प्रयत्न करूया, हे अधिक चिघळायला नको. आपण मुलांनीही म्हणजे? भैरवनं मध्येच विचारलं. तसा वैभव म्हणाला, म्हणजे कॉम्रेड काका आणि माझे वडीलही हे मिटवण्याचा प्रयत्न करत आहेत. आपणही त्यांना मदत करूया. खरं तर यात चूक पैलवानाची आणि त्याच्या मानसिकतेची आहे. परंपरेनं निर्माण केलेल्या सत्ता सामर्थ्याच्या अहंकाराची आहे. जाती धर्माच्या उच्च निश्चतेतून ती आली आहे. आपण हे बदलूया. हे बदलेल? भैरवने शंका उपस्थित केली. कसं बदलेल? तुम्हा लोकांना हे बदलावं असं वाटतच नाही. यात तुमचा फायदा आहे. मग हे बदलणार कसं? त्यासाठीच आम्ही आलोय ना मग. वैभवच्या मित्रानं कुबेरनं विचारलं. तसा वैभव म्हणाला, होय, त्यासाठीच आम्ही आलोय. दादा म्हणजे माझे वडील म्हणत होते, हे बदलेल, शिक्षणच हे बदलवेल. त्यासाठी आपण प्रयत्न करूया. आजच्या लोकांना याचा फायदा मिळणार नाही, पण उद्याच्या पिढीला त्याचा फायदा होईल. आजची ही परिस्थिती उद्या राहणार नाही. त्यासाठी तुम्हा मित्रांची साथ पाहिजे. तेव्हापासून वैभव, भैरव आणि त्यांचे मित्र यात लक्ष घालू लागले. त्यालाही 50 एक वर्ष झाली. या काळात भगवानराव वारले. वैभवचा नंतर वैभवदादा झाला. पुढे तो वैभवराव, वैभव काका झाला. पण परिस्थितीत फारसा बदल झाला नाही. उलट यात राजकारणाचा आणि राजकारण्यांचा हस्तक्षेप वाढला. प्रत्येक कानाकोपऱ्यातल्या गोष्टीत राजकारणी लक्ष घालू लागले. त्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणजे त्यांचे चेले, त्यांचं एक वेगळंच वर्चस्व गाव पातळीवर निर्माण झालं. दहशतीच्या राजकारणात आता कुठलीच गोष्ट सर्वसामान्य नागरिकांच्या हातात राहिली नाही, तर ती राजकीय सत्तेच्या दावणीला बांधली जाऊ लागली. सगळे डावपेच तिथे ठरवले जाऊ लागले. कुणाशी कसं वागायचं, कुणाला कसं वागवायचं, कुणाला कुठं ठेवायचं, कुणाला पाडायचं, कुणाला उठवायचं, आयुष्यातून नव्हे तर जगातूनही कसं उठवायचं, हे सगळं तिथं ठरवलं जाऊ लागलं. त्यात वैभव काकांचं एक बुजगावणं झालं होतं. कुणी त्यांना विचारत नव्हतं. मग घाबरणं तर फार लांबची गोष्ट.
तरीही वैभव काकांचा आब होता, एक दरारा होता. बुजगावनं म्हणून का होईना, क्षणभरासाठी का होईना त्यांचा उपयोग होत होता. अगदीच काही त्यांचा कचरा झाला नव्हता. आपण हे फार काळ थोपवून धरू शकत नाही याची त्यांना जाणीव झाली होती. वयही झालं होतं, त्यामुळे पूर्वीचा जोम राहिला नव्हता. कुठल्या तरी तरुण नव्या माणसाकडून विवेकानं चालणारी संवेदनशील माणसांची नवी फळी तयार व्हायला हवी होती, पण ती झाली नाही. याचंही त्यांना वाईट वाटत होतं. आपण अशी माणसं तयार करू शकलो नाही याचं दुःख होतं. ती आपली हार आहे, आपण हरलो आहोत याची खंत वाटत होती. फक्त बघत राहण्याशिवाय ते काही करू शकत नव्हते. आता ते घरातूनही फारसे बाहेर पडत नव्हते. अशाच एका सकाळी वैभवराव वर्तमानपत्र वाचत बसले होते. एवढ्यात वैभव काकांचा सोलापूर जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणून रुजू झालेला मुलगा जयदीप हातात मोबाईल धरून वैभवरावांसमोर आला. मोबाईलवर तो म्हणत होता, अरे पण असं कसं झालं? कधी? कुठे? कुणाचं काम हे? काय पुतळ्याजवळ? आलोच मी. जयदीपचं बोलणं ऐकून वैभवराव अस्वस्थ झाले. त्यांच्या लक्षात आलं काहीतरी भयंकर घडलं आहे. बातमी फारशी चांगली नसावी. जयदीप पायात चपला घालत घालत म्हणाला, पप्पा मी जरा जाऊन येतो. अरे पण कुठे? आवाजात भीती होती. कुणाला काय झालं? पप्पा, भैरव मामाचा कोणीतरी खून केलाय पुतळ्याजवळ. काय? वैभवराव घाबरले तरी म्हणाले, थांब मी पण येतो. नको पप्पा, मी जाऊन येतो, तुम्ही थांबा, मी आल्यावर सांगतो सगळं. जपून रे बाबा, फार मध्ये पडू नकोस. जयदीप चमकला, म्हणाला, पप्पा हे तुम्ही सांगता? अख्खं आयुष्य तुम्ही मध्ये पडण्यात घालवलं आणि मला सांगता मध्ये पडू नको म्हणून? तो काळ वेगळा होता रे. माणसांजवळ जरा तरी माणुसकी होती. माणसं भांडत होती, मारत होती, मरत होती, पण ती आपल्या मर्जीनं वागत होती. आता माणसं आपल्या मर्जीनं नव्हे तर दुसऱ्याच्या मर्जीनं वागतात, दुसऱ्याच्या डोक्यानं विचार करतात, राजकारण्यांच्या डोक्यानं चालतात. हे भयानक आहे. म्हणून म्हणतो जरा जपून. 4 दिवसासाठी आलेला तू या भानगडीत कशाला पडतोस? पण हे ऐकायला जयदीप होताच कुठे? तो तेव्हाच बाहेर पडला होता. वैभवरावांच्या मनात आलं, हा भैरवचा भाचा म्हणून गेला असेल तर ठीक आहे, पण हा जर जिल्हाधिकारी म्हणून बोलायला लागला तर याची कुणी गय करणार नाही. विरोधात बोलणाऱ्यांना लोक आज संपवायला मागे पुढे पाहत नाहीत, पण याला कोण सांगणार? काही न ऐकताच कसा हा निघून गेला? वैभवराव हताशपणे बसले. सगळं डोळ्यांसमोर पुन्हा उभं राहिलं. त्यावेळी दादा घरात नव्हते, बाहेरगावी गेले होते. तिथं त्यांना समजलं की आपल्या गावातील म्हारोड्याला, मांगोड्याला, धनगर वस्तीला आग लागली आणि त्यात अख्खी वस्ती जळून खाक झाली. बातमी समजल्या समजल्या सापडेल त्या वाहनानं दादा गावात आले. येऊन बघतात तर वस्तीची राख रांगोळी झालेली. वैभवला काय करावं समजत नव्हतं. गावात दादा नाहीत, कॉम्रेड काकाही गावात नव्हते. अशात लागलेली आग, काय करावं? दिशाहीन झाल्यासारखं वाटत होतं. सगळं सगळं काल परवाची गोष्ट असल्यासारखं नजरेसमोर यायला लागलं. सगळा गाव समोर येऊन उभा राहिला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.